बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासुर. मित्रांनो, बकासुरने खूप मैदान गाजवलेत. जाईल त्या मैदानात एक नंबरच करत होता. पण गेले काही मैदाने बकासुरचे मित्रांनो सतत हार होते. अशी वेळ आली होती की कोणी पण येते आणि बकासुरची हार करून जाते अशी बकासूर विरोधक म्हणू लागले होते. नक्कीच सर्वच बकासूर प्रेमींना प्रश्न पडला होता, बकासुरची नेमकी हार का होती? त्यानंतर बातमी समोर आली की बकासूर आजार आहे त्यामुळेच हार होते. पण नक्की काय झालं हे समजत नव्हतं आणि नक्की बकासूरला काय झालं हेच शोध घेत असताना कालच कारण समोर आलेलं आहे. बकासुरच्या पोटामध्ये तार सापडली. नक्कीच मित्रांनो, ती तार काढण्यात आली आणि बकासूर पुन्हा एकदा सज्ज झाला आहे मैदान गाजवायला. आता बकासुरची तब्येत व्यवस्थित आहे. लवकरच बकासूर मैदानात येईल. 23 तारखेला पार पडते एक स्विफ्टचं मैदान आणि त्या मैदानासाठी बकासूर सज्ज आहे. बघूया 13 तारखेला, 17 तारखेला MI केसरी मैदानात बकासूर दिसतोय का नाही. पण बकासुरची तब्येत ठीक आहे हेच महत्त्वाचं आहे बकासूर प्रेमींसाठी.